महाराष्ट्र सरकार महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना आणत असते. त्याद्वारे त्यांना आधार देऊन स्वावलंबी बनता येते. होय, महाराष्ट्र सरकारने चालवलेल्या योजनेद्वारे म्हणजेच महाराष्ट्र मोफत पीठ गिरणी योजना दोन हजार चोवीसद्वारे पिठाची गिरणी दहा हजार रुपयांची आर्थिक मदत देत आहे, जेणेकरून ती स्वतःसाठी काहीतरी करू शकेल आणि देशासाठी योगदान देऊ शकेल. आम्ही या व्हिडिओमध्ये योजनेची सविस्तर चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला फ्री फ्लोअर मिल योजना महाराष्ट्र लाभ घेता येईल. या योजनेच्या माध्यमातून सरकार त्यांना सर्वतोपरी मदत करेल, जेणेकरून ते स्वावलंबनाकडे वाटचाल करू शकतील. स्वतःसाठी काहीतरी करू इच्छिणाऱ्या राज्यातील गरीब महिलांना आधार देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. मोफत पिठाची चक्की योजना दोन हजार चोवीस महाराष्ट्र सरकारने सुरू केली असून राज्यातील दुर्बल घटकातील महिलांना मोफत पिठाची गिरणी आणि दहा हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने फ्री फ्लोअर मिल योजना दोन हजार चोवीस सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील गरीब महिला पिठाची गिरणी घेऊन स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करू शकतात, जेणेकरून त्यांना पीठ दळून पैसे मिळू शकतील आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारू शकेल. या लेखाद्वारे आम्ही तुम्हाला फ्री फ्लोअर मिल स्कीम दोन हजार चोवीस महाराष्ट्र अंतर्गत नोंदणी, ऑनलाइन अर्ज प्रक्रिया, शेवटची तारीख, पात्रता, प्रदान केलेली रक्कम, फायदे, आवश्यक कागदपत्रे इत्यादींबद्दल संपूर्ण माहिती प्रदान करू. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि योजनेशी संबंधित संपूर्ण माहिती मिळवा. महाराष्ट्र शासनाने राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी मोफत पीठ गिरणी योजना दोन हजार चोवीस सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत गरीब महिलांना मोफत पिठाची गिरणी दिली जाणार आहे, जेणेकरून त्या स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करू शकतील. याशिवाय या योजनेअंतर्गत महिलांना दहा हजार रुपयाची आर्थिक मदत देखील दिली जाईल. ग्रामीण आणि शहरी भागातील अठरा ते साठ वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील गरीब महिला कोणावरही अवलंबून न राहता त्या स्वावलंबी होतील. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी पात्र महिलांना फ्री फ्लोअर मिल स्कीम दोन हजार चोवीस महाराष्ट्रासाठी ऑनलाइन नोंदणी करावी लागेल, ज्याची प्रक्रिया अधिकृत वेबसाईटच्या प्रकाशनानंतर लवकरच सुरू होईल. महाराष्ट्र राज्यात सुरू करण्यात आलेल्या मोफत पीठ चक्की योजना दोन हजार चोवीसचा मुख्य उद्देश राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना मोफत पिठाची गिरणी उपलब्ध करून देणे हा आहे, जेणेकरून त्यांना त्यांचा स्वतःचा छोटा पीठ दळण्याचा व्यवसाय सुरू करता येईल आणि त्यांच्या गरजा पूर्ण करता येतील. या योजनेअंतर्गत महिलांना दहा हजार रुपयाची आर्थिक मदत देखील दिली जाईल, जेणेकरून त्यांना कोणत्याही आर्थिक समस्येशिवाय त्यांचा व्यवसाय सुरू करता येईल.
महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी मोफत पीठ चक्की योजना दोन हजार चोवीसच्या ऑनलाइन नोंदणीसाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार कार्ड, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र, कुटुंब शिधापत्रिका, bank passbook, mobile number, passport आकाराचा फोटो.